भादव्याचा सण आला नवलाईचा, नवलाईचा, माझ्या घरान गण आला गौराईचा. भादव्याचा सण आला नवलाईचा, माझ्या घरान गण आला गौराईचा. आला भादव्याचा महिना, सण ह्यो नवलाईचा. आला भादव्याचा महिना, सण ह्यो नवलाईचा. वाहूया जास्वंदी फुलं ग, वाहूया जास्वंदी.
राजं, असं झालं तर बांदलांच्या झुंजारपणाला बट्टा लागेल. पुढच्या पिढ्या विचारते, बांदल होते नव्ह तिथे, काय करत होते? ते असताना राजांच्या केसाला धक्का कसा लागला?
मग बांदलांनी सांगावं की राजा हट्टाला पेटला, नाही ऐकलं त्यानं आमचं. चला आता गनिमाला सामोरे जाऊ.
राजे, पुरे झाला युक्तिवाद. वेळ नाही आपल्याकडे.
पण बाजी.
वेळ ओळखा राजे. उगाच हिरेला पेटून मराठा देश अशा कर्तबगारी अशी धोक्यात टाकू नका. तिकडे आऊसाहेब वाटेकडे डोळे लावून बसले असतील. इथे अपयश आलं तर त्या माऊलीला काय उत्तर देऊ आम्ही? आज अवघा मराठा मुलूख तुमच्यावरती अवलंबून आहे.
It's 9 o'clock. Time to watch a movie. Chill with Sprite.
ऋतू बदलत आहे, जबरदस्त पाऊस.
यश दे. दुश्मनांचा माजला काळ, थरथरला त्रिकाळ, आगीन वेढलं आभाळ. आई, थोडं तुझ्या लेकराला सांभाळ. रानामंदी पीक नाही, पोटाला खावं तर भीक.
साठी एकीकडं मोगल, एकीकडं निजाम, एकीकडं आदिलशाही, तिकडं कुतुबशाही आणि मध्ये मात्र आमचं मरण आहे.
वर्षानुवर्ष सवयी जडल्या जिजा, बदलतील कशा?
बदलायला हव्यात महाराज. आपण त्या बदलायला भाग पाडू. आम्ही यासाठीच हा सूर्य प्रतापी पुत्र मागितला या जगदंबेकडं, या यवनरूपी राक्षसांचा खात्मा करील असा.
नैवेद्य वाढू ग, देऊ मोदक लाडू सणात सण बाई आवडीचा. सणात सण बाई आवडीचा. महिना सण ह्यो नवलाईचा. आला भादव्याचा महिना. सण आला नवलाईचा, नवलाईचा माझ्या घरात गण आला गौराईचा. भादव्याचा सण आला नवलाईचा, माझ्या घरात गण आला गौराईचा. आला भादव्याचा महिना, आला भादव्याचा महिना.
चला.